नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळातील महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीच्या सामाजिक उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मावळ तालुक्यातील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या वतीने कान्हे व लोणावळामधील गरजू महिला व मुलींसाठी नर्सिंग असिस्टंट कोर्स सुरू करण्यात आला आहे. यातील कान्हे बॅच ऑगस्टपासून सुरू झाले आहेत व लोणावळा बॅचचे 13 नोव्हेंबर रोजी उद्घाटन झाले आहे. सदर कोर्स राबविण्याचे काम माफोई फाउंडेशन चेन्नई व अथर्व येवले सोशल फाउंडेशन मावळ यांच्या संयुक्त सहकार्यातून होत आहे. स्थानिक सहकार्य कान्हे ग्रामपंचायत, लोणावळा नगर परिषद, महिला मंडळ लोणावळा, शिवसेवा प्रतिष्ठान यांचे होत आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सुरेंद्र नेवासकर, रोहित तिकोने, संतोष हराळ, रवींद्र असवले, व्यंकटेशराव, दत्तात्रय येवले, त्याचप्रमाणे विजय सातकर, कान्हे सरपंच, महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा बंबोरी, सामाजिक कार्यकर्त्या सुनीता इंगुळकर, त्याचप्रमाणे राजेश शेवले, प्रमोद देशपांडे आदींच्या उपस्थितीत हे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माया येवले यांनी केले. यावेळी आरोग्यविषयक मार्गदर्शन डॉक्टर सीमा शिंदे व अनुष खंडागळे यांनी केले. आभार प्रदर्शन व राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.